हॅलो, नमस्कार. मी मनीषा, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. खूप दिवसांनी आपण भेटतोय. I hope की तुम्ही सगळे छान आणि मस्त असाल. दारात मी बरीचशी रोपं लावली आहेत. मला रोपं लावायला खूप आवडतं फुलांची वगैरे. तर हे मागच्या वेळी जेव्हा मम्मी आली होती तिने हे रोप लावलं होतं सदाफुलीचं आणि आता बऱ्यापैकी वाढलेलं आहे. त्याला छान अशी सदाफुलीची फुलं आली होती टवटवीत. तर जेव्हा जेव्हा बघते ना मी हे फुलं तर खूप छान आणि प्रसन्न वाटतं. तर म्हटलं की चला आजच्या व्लॉगची सुरुवात इथूनच करूयात. तर दुपार झाली होती आणि 4 वाजायला आले होते. श्रीला आणायला जायचं होतं शाळेमध्ये. आज महिना अखेर
माहिती आमच्या चॅनलवर
बघूया बघूया.
असल्यामुळे शाळा लवकर सुटणार होती.
जुळत राहा.
<laughs> बघूया किती साठवते बघूया. हा गल्ला भरला पाहिजे काय एका वर्षात.
हा, एका वर्षात मला तर वाटतं एका दिवसात पण 2 रुपये नाही साठणार.
<laughs> नाही साठवणार की माझं बाळ, होय ना श्री, साठवणार ना?
पैसे दे मग तू पैसे दे. <laughs>
तर मी देते तुला पहिला पैसे, पहिला त्यामध्ये टाकायसाठी पैसे मी देते तुला पहिले.
खायला यात आधीच पैसे आहेत. नोट आहे बघ.
खोटारडा, कसे त्यात पैसे असतील?
थांबा बघा हो तुम्हीच दिसलं.
सोड. शाळेतून येता येता मध्येच एक गाडीवाला होता, त्याच्यापाशी हा गल्ला होता. तर मला भरपूर दिवसापासून गल्ला घ्यायचा होता श्रीसाठी, त्याला पैसे साठवायची सवय लावण्यासाठी. तर प्रेमला तर मी भरपूर आधीपासून पहिलीमध्ये असल्यापासून त्याला सवय लावली पैसे साठवण्याची. पण श्रीचं तसं नव्हतं, लहान आहे अजून, त्याला अजून पैसे कसे वापरायचे कळत नाही. दिले की लगेच दुकानाला पळणार, घरातला गल्ल्यामध्ये टाकणार नाही पैसे, पण दुकानवाल्याचा गल्ला नक्कीच भरणार. तर त्यामुळे त्याला पण गल्ला मला घेऊन द्यायचा होता आणि येता येता मला हा गल्ला दिसला म्हणून तो घेतला.
हिंदू उपमा दिंग दिंग काय होय.
टाकीच्या आकारचा आहे ना श्री? पाण्याची टाकी कशी असते, थेंबे थेंबे तळे साचे, तसं थोडे थोडे पैसे टाकून टाकी भरायची.
आणि जर भरला ना लय वजन, मग एक असे 2 हात घेऊन फेकून टाकणार, फुटला मग गल्ला. हा,
भरल्यानंतर फोडायचा. आधी जा, हात पाय धुजा जा, चला.
आज 10वा दिवस आहे, 10वा नाही, आज 10वा नाही, आज मी तुम्हाला नंतर दाखवलेलं गल्ला तेव्हा.
खोटारडा.
आता मी 10 रुपये टाकणार. तुम्ही बघणार आहे का? बघायचं असेल तर या व्हिडिओला कंटिन्यू करा, नाही बघायचं असेल तर व्हिडिओ सोडून टाका. चला आपण आता 10 रुपये टाकणार. 10 रुपये
आता रोज खाऊला दिलेले पैसे त्यात टाकायचे.
आठवड्यात फक्त एकदा पैसा ए
काय एकदा? कशासाठी? गल्ल्यात टाकायसाठी का खाण्यासाठी?
गल खायसाठी फक्त आठवड्यात हा.
एकदा.
त्यानंतर चहा ठेवायला घेतला. संध्याकाळ झाली की चहा लागतोच. सकाळची सुरुवात आणि संध्याकाळची सुरुवात चहानेच होते. तर चहाची तितकी मला सवय नाही आहे. माहिती आहे मला की चहा हेल्दी नसतो, तब्येतीला आपल्या चांगला नसतो, तरी पण सवय जी आहे तर ती पहिल्यापासून पडलेली आहे. अगदी शाळेत असल्यापासून सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम का होईना ते चहा घ्यायचा, ते रुटीनमध्येच पडलेलं झालेलं आहे. सवय झालेली आहे सकाळ संध्याकाळ. तशी तर मला फारशी चहाची सवय नाही आहे. आधीमध्ये मी चहा कधीच पित नाही, आवड म्हणून पण पित नाही, पण एक रुटीनचा भाग झालेला आहे चहा पिणं. थोडा का होईना पण लागतो, जास्त पण घेत नाही, अगदी थोडासाच घेते, तरीसुद्धा चहा लागतोच. तर चहा ठेवला आणि चहा नुसता प्लेनसुद्धा नाही आवडत, त्यामध्ये कोणता ना कोणता फ्लेवर मला लागतोच, गवती चहा किंवा आल्याचा. तर ती सवय झाली आहे फ्लेवरच्या चहाची, चहा पिण्याची. तर नुसता प्लेन चहासुद्धा मला प्यायला नको वाटतोय. तर त्यामध्ये मी आलं जे आहे ना तर ते घालतेच. एकीकडे चहा ठेवला आणि दुसरीकडे थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं, कारण भाजीला संध्याकाळच्याला काय करायचं हा प्रश्न होता. कारण भाजीपाला काहीच नव्हता घरामध्ये. 2 दिवस शाळा पण लवकर सुटत होती, त्यामुळे भाजीपाला आणायला जायला वेळ नाही मिळाला. कारण कसं संध्याकाळचं शाळा सुटत असेल 5 वाजता तर तिथे भाजीपाले वगैरे बसलेले असतात, तर तिथूनच येता येता घेऊन येता येतं. तर त्यामुळे म्हटलं की चवळी सकाळी घेऊन आली होती सुपरमार्टमधून, तर तीच भिजवूया संध्याकाळच्या भाजीसाठी. आणि एकीकडे त्यातलंच थोडंसं गरम पाणी घेऊन वाटीमध्ये थोडीशी चिंच भिजायला घातली, कारण काहीतरी तिखट खायची इच्छा होती. तर म्हटलं की छान अशी मस्त भेळ करूयात. थोडासा चहा मी बाजूला काढून ठेवते आणि त्यामध्ये भरपूर असं दूध घालते आणि श्रीला देते, कारण तो दूध प्यायला अजिबातच बघत नाही. प्रेम दूध पितो, पण श्रीला चहाची सवय लागली, त्यामुळे मग त्याला मी काय करते की थोडंसं चहा घालते आणि भरपूर असं दूध घालते, तरीसुद्धा कुरकुर करतो की तुमच्यासारखा चहा हवा आहे मला, इतका पांढरा नको देत जाऊस, भरपूर दूध घालतेस. पण त्या दुधाची सवय लावायची, त्यामुळे त्याला मी असं देते. पाऊस पडत असल्यामुळे मस्त थंडी वाजते, त्यात गरमागरम वाफळलेला चहा आणि त्यासोबत गरमागरम मस्त कांदा भजी, बेस्ट कॉम्बिनेशन होतं. पण आता भजी नाही तर निदान भेळ सही. भेळसाठी आधी बारीक छान असा कांदा चिरून घेतला, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली. तर ते मी चिंच जी भिजाय घातली होती ती छान अशी कुस्करून घ्यायची आहे, छान अशी भिजलेली आहे. कोमट पाण्यामध्ये घातली ना तर लगेच भिजते, तर जास्त वेळ लागत असेल तर थंड पाण्यामध्ये भिजवलं तरी चालतं, पण मला लगेच करायची होती, त्यामुळे मग मी कोमट पाण्यामध्ये भिजत घातली होती. तर छान अशी कुस्करून घेते, त्याचा पल्प जो आहे ना तो पूर्ण पाण्यामध्ये उतरला पाहिजे अशी कुस्करून घेतली. आणि मग त्यानंतर गाळण्यामध्ये गाळून घेतली आणि मग त्याचा चोथा जो आहे तर तो पुन्हा एकदा पाण्यामध्ये घालून त्याचा जो उरला सुरला पल्प आहे तर तो काढून घेतला आणि पुन्हा मग गाळणीने गाळून घेतला. जेवढी आपल्याला भेळला आपल्या कोळ लागणार आहे तेवढंच पाणी त्यामध्ये घालायचं. त्यामध्ये मी थोडंसं तिखट घातलं. आता थोडंसं मी त्यामध्ये गूळ पावडर घालते 1-2 चमचे, जसं आपल्याला गोड हवा आहे तसं. त्यामध्ये खजूर घालतात खरं तर, पण आता खजूर नाही आहे त्यामुळे मी त्यामध्ये गूळ पावडर घालते. तर आणि त्यामध्ये थोडंसं चाट मसाला घालायचा, त्यामुळे छान अशी टेस्ट येते. आता हे सगळं जे आहे ते मी सगळं मिक्स करून घेते. आता इथे मी घेतलेला आहे भडंग. हा भडंग जो आहे मी पहिल्यांदा केला. मला भडंग आवडतो खायला, पण घरामध्ये कोणीही भडंग खात नव्हतं, मुलं तर अजिबातच खात नव्हती. तर त्यामुळे मग कधी करायला बघितलं नव्हता. जर घरामध्ये मुलं किंवा इतर लोकं खात असतील तर आपल्याला करायची इच्छा होते, तर त्यामुळे मग कधी केला नव्हता. पण घरामध्ये थोडासा शिल्लक भडंग होता दिलेला, तर त्याची भेळ केली परवा 4-8 दिवसापूर्वी आणि ती भेळ मुलांना इतकी आवडली की तेव्हापासून त्यांचं चालू होतं की परत भेळ कर तशी, परत भेळ कर तशी. अगदी बाहेरच्या ठेल्यासारखी भेळ झाली आहे. आणि मग तेव्हा मग चिरमुरे घेऊन आले आणि मग ती भेळ तयार केली. पहिल्यांदा केली पण छान झाली. तर इथे मी चिरमुरे घेतले 3 वाट्या तिघांसाठी आणि त्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर घातलं आणि चिंचेचा कोळ जेवढा आपल्याला लागणार आहे त्यामध्ये भिजण्यासाठी तर तेवढा घालायचा. चिंचेचा कोळ लगेच नाही घालायचा, जेव्हा आपण लगेच खायचं असेल तेव्हा घालून घ्यायचा. त्यामुळे कसं होतं की चिरमुरे मऊ होत नाहीत.
सबसे इंसेन और खूबसूरत सीक्रेट रूम, तो अब बाकी थी
कशी आहे? कशी झाली आहे?
मस्त.
डेकोरेशन। तो मैंने बॉब को
झाली चांगली?
बघ तिखट
कैश दिया और सीधा
प्रेम कशी झाली आहे?
बनवले.
क्योंकि वक्त की बहुत कमी थी।
थोडीशी तिखट बनवली, तिखट गोड आंबट.
मस्त.
कशी झाली प्रेम? चांगली झाली?
क्या हुआ अजीब सा अगर मैं यहाँ छिपी तो मेरा दम घुट जाएगा।
केर काढला आणि दिवाबत्ती केली. संध्याकाळची वेळ झाली होती. मगाशीच बाहेरची कपडे जे आहेत म्हणजे थोडीशी हवेने सुकायला आलेली कपडे जे आहेत तर ती आतमध्ये आणून टाकली होती. आणि आता पावसामध्ये कपडे अजिबात वाळत नाहीत, त्यामुळे सगळे कपडे मी बाहेरच ठेवते. वाऱ्याने थोडीफार वाळतात, त्यामुळे मग थोडीशी सुकायला आलेली कपडे जे आहेत ते अशी आतमध्ये आणते. थोडीशी ओलसर राहिलेली कपडे आहेत ती अशी वरती दोरीवर टाकते. पप्पांनी मागच्या वेळी आलेली तेव्हा दोरी बांधून दिली होती वरती, तर त्याच्यावरती कपडे टाकले की रात्रीचं अशी फॅन लावून झोपतो. इतकी थंडी वाजते तरीसुद्धा 3, 4, 5वर कधी कधी फॅन असतो आणि मग फॅनच्या वाऱ्याने कपडे वाळतात छान. त्यानंतर मगाशी जी चवळी भिजत घातली होती ती छान भिजली होती आणि मग कुकर लावायला घेतला.
कुकर लावला आणि म्हणलं कुकर होईपर्यंत काय करायचं, तर मगाशी चहाची आणि भेळ खाल्ली, भांडी भरपूर पडलेली. तर म्हटलं की तोवर तेवढ्या वेळेमध्ये भांडी आहेत तर तेही घासून ठेवूयात. लक्षात भांडी घासली की जास्त भांडी पडत नाही, ढिगारा जास्त पडत नाही. मी लगेच जेवण झालं की लगेच जी जेवण केलेली भांडी आहे तर ती लगेच घासून घेते, म्हणजे जेवल्यानंतरची भांडी जी आहे तर ती कमी पडतात.
नाव घालायचं
ओके.
NA मला समजते तसं.
श्रीला अभ्यासाला बसवलं होतं, त्याचा थोडासा अभ्यास घेतला. त्याला काही गणितं येत नव्हती तर ती त्याला शिकवली. त्यानंतर मग तो त्याचा त्याचा अभ्यास करत बसला. त्यानंतर मग जेवण करायला घेतलं, भाकरी केल्या आणि चवळीची भाजी केली. तर मग आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि लाईक नाही केलं तरीही चालेल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.